मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आषाढी एकादशी आहे. तर आषाढी एकादशीची ही व्रतकथा ऐकल्याने आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळेल, वैकुंठ लोकची प्राप्ती होईल. तर एकादशीचे जर पारणे तुम्ही सोडणार, जर परिस्थिती आपली चांगली राहिली, यथाशक्ती जर काही आपल्याला दान द्यायची इच्छा असेल तर या एकादशीचे पारणे सोडण्याच्या अगोदर ब्राह्मणाला तुम्ही छोटेसे सुद्धा दान देऊ शकता. असं जरुरी नाही आहे की आपल्याला खूप काही मोठे असं हजार दोन हजार रुपयापर्यंत दान करायची. जर परिस्थिती असली तर तुम्ही देऊ शकता, नाही तर तुम्ही ब्राह्मणाला असे शंभर ग्रॅम, दीडशे ग्राम, अडीचशे ग्राम तूप, नाहीतर सफेद वस्तू, साखर असे काहीतरी एकादशीचे पारणं सोडण्या अगोदर द्वादशीच्या दिवशी जर आपण दिश दिले तर आपल्याला वैकुंठ लोकची प्राप्ती होईल आणि यमदूत आपल्याला यातना करणार नाही. ज्या वेळेस यमदूत आपल्याला घेऊन जातात तर आपण आषाढी एकादशीच्या पारण्याच्या दिवशी जर आपण काही गरजू व्यक्तीला या ब्राह्मणाला जर आपण काही दान धर्म केला तर आपल्याला जी एक नदी असते तिथे पार करण्याची तिला एक वर्ष लागतो त्या नदीला. ज्या वेळेस यमदूत आपली आत्मा घेऊन जातो तर ती नदी पार करायला आपल्याला सहजतेने आपण ती नदी एका मिनिटात, एका सेकंदात पार करू शकतो. नाही तर ती नदी आपल्याला पार करायला बरोबर एक वर्ष लागतो. म्हणून आपण काहीतरी दान धर्म केलं पाहिजे. तर गरुड पुराणाच्या अनुसार दानधर्म केल्याने यमदूताच्या यातना आपल्याला भोगाव्या नाही लागत. तर या यातना भोगाव्या नाही लागायला पाहिजे म्हणून काहीतरी ब्राह्मणाला छोटेसे दान म्हणून द्यावे. जो कोणी ब्राह्मणाला गोदान करतो त्याला वैकुंठ लोकची सहजतेने प्राप्ती होते. तर एकादशीच्या पारण्याच्या दिवशी छोटीशी चांदीची गाय ब्राह्मणाला जर दिली तर खूप काही मोठे पुण्य लागते. तर आता आपण एकादशीची व्रतकथा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. आषाढी एकादशी व्रतकथा. युधिष्ठिराने विचारले, केशवा, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय? त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व त्या व्रताचा विधी कसा काय आहे ते मला सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, हे पृथ्वीचे पालन करण्यालय राजा, जी कथा पूर्वी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितली तीच आश्चर्यकारक कथा मी तुला सांगतो. नारदाने विचारले, पित्या ब्रह्मदेवा, आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय ते मला सांगा, कारण मला विष्णूची आराधना करायची आहे. ब्रह्मदेव म्हणाले, कलियुग आवडणाऱ्या मुनिश्रेष्ठा, तू चांगले विचारलास. तू खरोखर वैष्णवच आहेस. त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते. ज्या मनुष्याने जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे. आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पद्या किंवा शय्या शयनी या नावाने प्रसिद्ध आहे. ऋषिकेशाच्या प्रीतीकरता या एकादशीचे उत्तम व्रत जरूर करावे.
आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा आहे ती सांगतो. ही कथा ऐकल्याने महापापांचा नाश होतो. फक्त ऐकल्याने सुद्धा सर्व पापांचा नाश होतो आणि वैकुंठ लोकची प्राप्ती मिळते आणि आपल्याला हजार गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते. अशी ही कथा आहे. पूर्वी सूर्यवंशामध्ये माधांता नावाचा राजा होता. तो चक्रवर्ती, सत्यप्रतिज्ञ व प्रतापी होता. तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या औरसपुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीही हे दुष्काळ पडित नसे व कोणालाही कसल्याच आधी व्याधी नव्हत्या. त्या राजा राजाच्या कोशागारात अन्यायाने मिळवलेले धन थोडे सुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्ष लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात तीन वर्ष पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व भुकेने आर्त झाले. राज्यात धान्य अजिबात नसल्यामुळे देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्र व वेदाध्ययन हे सर्व बंद पडले. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, प्रजेला हिताचे ठरेल असेच आमचे बोलणे ऐक. पुराणांमध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे. ते पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर अयन आहे. म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात. नारायण सर्वांच्या हृदयात राहतो. हा भगवान विष्णू पर्जन्य रूपच आहे. पर्जन्याची वृष्टी तोच करतो. त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो. तेव्हा नृपश्रेष्ठा, ज्यामुळे पाऊस पडेल व आमच्या योगक्षेम चालेल असे काहीतरी कर. राजा म्हणाला, प्रजाजनांनो, तुम्ही सांगितलेले ते अगदी खरे आहे. अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे. सर्व चराचर जग अन्नामुळे स्थित आहे. सर्व भूत मात्र, प्राणी मात्र अन्नातूनच निर्माण होतात. जगाचे जीवन अन्नावरच चालते. पुराणात व लोकांच्या तोंडून मी जसे असे ऐकले आहे की राजाच्या अन्नाचारामुळेच प्रजाजनांचे दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्म बुद्धीने विचार करीत आहे. मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही. तरीही प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला. तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमांना त्याने भेटी दिल्या. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला. त्याच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू दुसरा ब्रह्मदेवच आहे की काय असे वाटत होते. त्या ऋषीला पाहून माधांता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्या पुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला. त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्यांचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान मित्र, भांडार, देश, किल्ले व सेना या राज्यांच्या सात अंगाविषयी कुशल विचारले. राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषींची कुशल विचारले. नंतर ऋषीने राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले.
मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला, मुनिश्रेष्ठा, मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो, तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही. माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आपया पायापाशी आलो आहे. तरी प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय सुचवावा. अंगिरा ऋषी म्हणाले, राजा, हे कृतयुग सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात. या युगात ब्राह्मण धर्म प्रधान आहे आणि धर्माचे चारी चरण संपूर्ण आहेत. जो ब्राह्मणाला द्वादशीच्या दिवशी दान धर्म करतो, काहीतरी दान करतो, छोटीशी चांदीची गाय दान करतो, त्याला हजार गायी दान केल्याची पुण्यफळाची तर प्राप्ती होतेच, पण त्याला वैकुंठ लोकाची पण प्राप्ती होते. म्हणून द्वादशीच्या दिवशी मारण्याच्या आधी काहीतरी दान धर्म ब्राह्मणाला करावा, याच्याने आपल्याला मोक्षाची प्राप्ती मिळते. या युगात तप करण्याचा धर्म फक्त ब्राह्मणांचा आहे असे करता. राजा, तुझ्या राज्यात एक शूद्र तप करीत आहे. करू नये असे काम त्याने केल्यामुळे तुझ्या राज्यात मेघवर्ष नाही. तू त्या शूद्राचा वध करण्याचा प्रयत्न कर, म्हणजे तुझे सर्व दोष दूर होईल. राजा म्हणाला, तपश्चर्या करणाऱ्याने त्या शूद्राने माझ्या काहीच अपराध केलेला नाही. तो निरपराध असताना मी त्याला मारणार नाही. तरी दुष्काळ नाहीसा होण्यासाठी मला एखादा काहीतरी धार्मिक उपाय सांगा. ऋषी म्हणाला, राजा, असे असेल तर तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्या नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे, सर्व पापांचा नाश करणारी आहे, सर्व उपद्रवांचा नाश करणारी आहे. राजा, तू आपल्या परिवारासह प्रजनांसह एकादशीचे व्रत कर. मुनींचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यावर त्याने पद्या म्हणजे पद्यशयनीच शयनी एकादशीचे व्रत केले. ब्राह्मण, वैश्य, शूद्र या चारही वर्णांच्या प्रजनांनी हे व्रत केले. राजा, त्या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षा सुरू केली. सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते पिकांनी शोभू लागली. ऋषिकेशांच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याकरता पद्या एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे. हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे. या एकादशीचे नुसते महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. याप्रमाणे ब्राह्मण ब्रह्मांड पुराणातील पद्या एकादशीचे महात्म्याचे वर्णन होते. तर मी ते तुम्हाला श्रवण करवले. तर आज एकादशी असल्यामुळे याचे पुण्य खूप काही अधिक आहे. तर ही एकादशीची नुसती व्रतकथा आपण श्रवण केली आणि कमेंट्स बॉक्समध्ये ओम विष्णुवे नमा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः काहीतरी तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये केले तरीसुद्धा आपल्याला संपूर्ण एकादशीचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आज एकशे आठ वेळा जप करावा. विष्णू चालिसा, विष्णू स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, तुलसी स्तोत्र, तुलसीचे हजार नामाचे जप तप केले तर आपल्याला संपूर्ण एकादशीचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर आजच्या दिवशी म्हणजेच तुळशीला दिवा लावावा आणि नमस्कार करावा. आपल्या मनातल्या इच्छा कामना तुळशीला सांगाव्या. याच्याने सुद्धा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात, सर्व पापांचा नाश होतो. बालगोपाल कृष्णाला रुद्र अभिषेक करावा. केशर मिश्रित, जल मिश्रित, साखर मिश्रित, दूध, दही, मध मिश्रित विष्णू भगवानांचे अभिषेक केल्याने सुद्धा आपल्याला वैकुंठ लोकची प्राप्ती होते. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करावा आणि संपूर्ण हरिपाठ करावा. जर आषाढी एकादशीच्या दिवशी ही व्रतकथा संपूर्ण हरिपाठ ऐकला आपण तर आपल्याला चंद्रभागामध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळेल आणि पंढरपूर यात्रा केल्याचे घर बसल्या आपल्याला पुण्य मिळेल. तर तो व्हिडिओसुद्धा संपूर्ण पाठचा माझा एकादशीच्या दिवशी येऊन जाईल. तर असे हे छोटे छोटे उपाय करावे, याच्याने आपले जीवन खूप सार्थक होईल, आपले जीवन सोन्यासारखे होईल, सर्व पापांचा नाश होईल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.